नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची माहिती. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की फार्मर ID ही योजना शासनाने सुरू केली आहे. फार्मर ID card म्हणजेच शेतकरी ओळखपत्र. ह्या एकाच ओळखपत्राच्या खाली आपल्याला सगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम, त्याच्या अनेकोअनेक योजना यांचा संपूर्ण एकाच ओळखपत्राद्वारे लाभ मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला हे ओळखपत्र काढायचं आहे. आता ह्या ओळखपत्रासाठी आपल्याला लागणारे डॉक्युमेंट्स काय काय ते आपण जाणून घेऊ. सर्वात आधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, हे ओळखपत्र काढण्यासाठी आपल्याला CSC सेंटरवर जायचं आहे. त्यासाठी आपल्या जवळील CSC केंद्राला भेट द्या. जाताना सोबत आधार कार्ड आणि त्याचबरोबर आपला जो चालू मोबाईल नंबर आहे तो घेऊन जाणे अत्यावश्यक आहे, कारण त्याच मोबाईल नंबरवर एक OTP येऊन तुम्हाला तो प्रविष्ट करायचा आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याची गरज नाही. फार्मर ID कार्डवरच तुमच्या सगळ्या गोष्टी होतील. त्या अनुषंगाने तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी फार्मर ID card काढून ह्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेईल. मग मित्रांनो, लवकरच CSC सेंटरवर जा आणि आपलं फार्मर ID card काढून घ्या. डॉक्युमेंट पुन्हा एकदा लक्षात असू द्या, आधार कार्ड आणि आपला चालू असलेला मोबाईल नंबर. आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. आधार कार्ड आणि मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला प्रविष्ट करावा लागतो, जेणेकरून तुम्हाला तुमचं त्याच्याशी SMSद्वारे कळवण्यात येईल. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.